Of killing innocent people for their political objectives, pinning blame on Pakistan, covering it up by further killing innocent Kashmiris and Muslims and posing them as terrorists. Go to the next slide and listen to the truth of Pulwama by the governor of Kashmir at that time, the Indian Kashmir at that time.
Pulwama की शहादत को याद रखो और अब हम बालाकोट करेंगे, ये करेंगे, वो करेंगे। उसको इलेक्शन के लिए यूज करना चाहते थे कि ये पाकिस्तान ने किया, हमारे जवान मारे और अब हम हराएंगे। कि अब ये सारा ओनस पाकिस्तान की तरफ जाना है तो चुप रहिए।
मतलब ये एक तरह की सरकार की चालू पॉलिसी थी कि blame Pakistan and we will get credit and it will help our election.
Exactly. Exactly.
So what's happening now? Is it something different? It's the same playbook. That is why we say that this drama of this mantra of cross-border terrorism from Pakistan, of these jihadi organizations supported by Pakistan, this concocted allegations, and then basis of that, you start going into military posturing and military action. This must stop now.
आपण त्यांचे तळ काही प्रमाणामध्ये उद्ध्वस्त केले, परंतु अजूनसुद्धा त्यांचे ड्रोन अटॅक करण्याची क्षमता पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली नाही आहे. त्यांचे जे मिसाईल उद्ध्वस्त करण्याची क्षमता आहे ती पण कमी झालेली नाही आहे. आणि फक्त त्यांचं एअरफोर्स आहे हे युद्धामध्ये यायला घाबरत आहे, तर ते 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 आपल्याला आपलं एक यश समजता येईल. परंतु याच वेळेला जिथे आपल्याला पुष्कळसं यश मिळालं आहे ते म्हणजे तेहरीक तालिबान पाकिस्ताननी वीस सैनिक पाकिस्तानचे मारले अफगाणिस्तान सीमेवरती. ही बातमी आपल्याकरता अत्यंत महत्त्वाची आहे, कारण त्यांना मागे मागे बघावं लागत आहे. आणि दुसरी अशी पण बातमी येते आहे की बलुचिस्तानचे जे म्हणजे स्वतंत्रता सेनानी आहेत ते पाकिस्तान सैन्यावरती त्यांनी आपल्या हल्ल्याची जी तीव्रता आहे ती वाढवलेली आहे. त्यांनी खूप हल्ले केले अशा प्रकारे येत आहेत. त्यांनी हायवेला ब्लॉकेड केलं आहे आणि जी पाकिस्तानी सैन्याची जी म्हणजे हालचाल करण्याची क्षमता आहे ती कमी केलेली आहे, याच्यात काय डाऊट नाही आहे. परंतु एवढं नक्की की पाकिस्तानला आता अंतर्गत सुरक्षेच्या आव्हानाची जी तीव्रता आहे ही प्रचंड वाढलेली आहे, तर त्याच्यामुळे त्यांची लढण्याची जी तीव्रता असेल ही नक्कीच कमी होईल.
असं आता सध्या हल्ले ड्रोन्समधनं होत आहेत, सध्या हल्ले मिसाईल्सने होत आहेत. तर ड्रोन आणि मिसाईल जिथनं वापरले जात, जिथनं फायर केले जातात ती क्षमता कमी व्हायला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. तर त्याकरता आपल्याला त्याची म्हणजे म्हणून आपण त्या एअर बेसेसवरती आपण हा हल्ला करतोय. पण इक्वली महत्त्वाचं आहे की त्यांचे जे तोफखाने जे फायर करतो आहे तिथे आपल्या पुष्कळ आपण पाकिस्तानचं नुकसान तर करतो आहे, परंतु भारतीय सैन्याचं रक्त तिथे पुष्कळ सांडलं जातं आहे. तर त्यांचा तोफखानासुद्धा बर्बाद करण्याची मोठी गरज आहे. पाकिस्ताननी जे आपले नेते आपल्याच देशाच्या विरोधात बोलतात, आपली काही माणसं आपल्याच विरोधात बोलतात, यांचे ते इंटरव्ह्यू ते प्रकाशित करतात. आणि हा जो करण थापर यांनी जो इंटरव्ह्यू घेतला होता सत्यपाल मलिकचा, तर त्याच्यामध्ये त्यांनी अतिशय राष्ट्रविरोधी अशी विधानं केली. तरी का म्हणत होते की तो जो पुलवामाचा हल्ला झाला तो झालाच नाही, तो आपणच केला होता इलेक्शन जिंकण्याकरता वगैरे. अशा प्रकारचे जे हे येतात, हे सगळं दुष्प्रचार जो आहे हा आपण थांबवायला पाहिजे. यामुळे आपलं म्हणजे सायकोलॉजिकल वॉरफेअरमध्ये जे आहे हे प्रचंड नुकसान जे होत ते ते आपलं होतं आहे. आणि त्यांनी काही राहुल गांधीचं पण जे एक्सेप्ट होते ते पण प्रकाशित केलेले आहे. तर म्हणजे आपल्याच नेत्यांनी, आपल्याच मीडियानी जे वेगवेगळे इंटरव्ह्यू घेतलेले आहेत हे सगळे त्यांनी वापरून भारताच्या विरोधामध्ये वेगवेगळा दुष्प्रचार केलेला आहे. तर आपण अशा प्रकारची संधी देऊ नये, कारण यामुळे आपलं मानसिक दृष्टीने प्रचंड मोठं नुकसान होतं आहे. आणि पाकिस्तानचे जे डिसइन्फॉर्मेशन वॉरफेअर आहे हे आपल्यापेक्षा जास्त प्रभावी आहे असं दिसतं आहे, कारण अनेक त्यांचे फेक व्हिडिओज सोशल मीडियावरनं लोकं वापरायचा प्रयत्न करतात आणि यामुळे नुकसान जे आहे ते आपलं होतं आहे. तर नागरिकांनी डिसइन्फॉर्मेशन वॉरफेअरला किंवा अशा प्रकारच्या सायकोलॉजिकल वॉरफेअरला अजिबात बळी पडू नये हा सर्वात महत्त्वाचा संदेश आहे. आणि आपले राजकीय पुढारी, आपले मीडिया जे अशा प्रकारची चुकीच्या बातम्या देतात त्यांच्या विरुद्धसुद्धा कारवाई करण्याची गरज आहे.